31,000 रुपये इनामाची कुस्ती जोडलेला. धैर्यशील शिंदे जर्डीचा आला का? धैर्यशील शिंदे जर्डीकर सनी मधने आलेला आहे. क्रांती कारखान्याचा एका जीप ड्रायव्हरचं पोरगा आहे. नाईक समाजामधला, रामोशी समाजामधला, राहायला घर नाही, खसायला शेती नाही, अशा घरातलं पोरगा आहे सनी मधने. अप्पर काढा, अप्पर काढा ते आता. धैर्यशील शिंदे जर्डी. अरे बापरे, ओ बल्ले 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 बल्ले. दुहेरी पट अनिकेत खबाले राजेंद्र शिंदेचा हुकमे का विजय झाला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. याला म्हणतात चपळाई, खटक्या आपोआप जाग्यावर पलटी. दुहेरी पटावरती अनिकेत खबालेने विजयश्री खेचून आणला. आणि ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांना आपलं कुठं आहे तेवढं बघा. कुठल्या बोळात आहे, कुठल्या चौकात आहे, त्याच्या दाराला काय आहे, त्याच्या मोबाईलच्या डबड्यात काय भरले बघा, कॉलेजला म्हणून कुठं जातोय बघा. बापाला मान्या खाली घालायला लावायला लागले. आज तरुण व्यसनाधीनतेवर झुकलेला, मोबाईल सारखं व्यसन नवा दादा त्याला लागायला लागलेला. पोरं ग्राउंड वरती खेळत नाही, आज मोबाईल वरती गेम खेळतायत, चायनीज खेळायला लागले पांडुरंग खोतसर. कुस्ती गुणावरती चाला. शक्ती आणि अनिकेत कुस्ती गुणावरती चाला. नितीन भाऊ आंबणे त्या कुस्तीला सरपंच म्हणून लाभलेला आहे आणि तेही लाल मातीतून PhD केलेले. लाल मातीतला तो अस्सल तारा नितीन. आणि किती फुकाले धैर्यशील अप्पर करा, चला अप्पर करा, सनी अप्पर करा. ही कुस्ती माने कंस्ट्रक्शन कंजे भोगात श्री प्रोपर्डर वैभव माने यांच्या वतीनं 31,000 रुपये नामवरती वैभव माने कुस्ती जोडण्यासाठी या. या कुस्तीला सरपंच म्हणून सुनील मोहिते सहोलीकर किंवा मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड आणि पलीकडे अण्णाला चमत्कार केला.